CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शाळेमध्ये अकार्यक्षम शिक्षक असल्याने विद्यार्थी आणि पालकांनी पंचायत समितीसमोरच शाळा भरवली. अधिकाऱ्यांनी दखल घेत सोमवारपर्यंत शिक्षक उपलब्ध करून देऊ असे आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
शिक्षक द्या, वरती शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, वरती शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या, वरती शाळेला शिक्षक द्या, शिक्षक द्या, शिक्षक द्या.
सरांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की सोमवारपर्यंत तुम्हाला एक कार्यक्षम शिक्षक मिळेल म्हणून. त्या आश्वासनावर आम्ही आज वापस जात आहे. परंतु येणाऱ्या सोमवारपर्यंत तारीख 15/9/2025 पर्यंत जर आम्हाला कार्यक्षम शिक्षक मिळाला नाही तर आज आम्ही फक्त 50 मुलं आणलेली आहे. सोमवारी आम्ही पूर्ण शाळा, पूर्ण गाव आणि बेमुदत इथं येऊन बेमुदत आंदोलन करू. हे एक आमचं आम्ही त्यांना एक आश्वासन म्हणून आता वापस आलो आज. ठीक आहे, ओके.
मंडळी आलेलो आहे, मुलं मुली हे आम्ही वळतून आलेलो आहे. आमची एकच आहे फक्त विषय की बुवा आमच्या शाळेवर पहिले पहिल्या वर्गाला फारुख सर होते, तर मागच्या वर्षी आमच्या वर्गाची 8 ते 9 हे होते समजा पटसंख्या, आता 35 ते 40 आहे. पण आमची एकच विनंती आहे की फारुख सर इथून जाऊ नये आणि जे सर आलेले इथं विलास पाटील सर, यांना बोलता येत नाही, चालता येत नाही आणि ते मुलांना काय शिकवणार दादा, ते काय शिकवणार मुलांना? आणि ते इथं आमच्या इथं आले नाही पाहिजे आणि या सरची बदली हेच सर पाहिजे आम्हाला, कोणते फारुख सरच पाहिजे, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.